नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील बरबडा आणि घुंगराळा ते बरबडा हा प्रस्तावित रुंदीकरण काम चालू आहे. त्या अनुषंगाने बरबडा या गावातील लोकांचं असं म्हणणं आहे, हा रस्ता होत आहे हे खूप चांगला आहे, पण अधिकृतरित्या आणि ज्या ठिकाणी राजकीय दबावाच्या पायी आणि गुत्तेदाराच्या मनमानीनुसार त्याचबरोबर अभियांत्रिका या रस्त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत आहे असं या गावकऱ्याचं लोकांचं म्हणणं आहे. त्यामध्ये आपण पाहू शकता हा जो रस्ता आहे या रस्त्यामध्ये ज्या रस्त्याचं रुंदीकरण ज्याप्रमाणे व्हायला पाहिजेत होतं त्याप्रमाणे होत नाही. जे मारकूट करण्यात येत आहे ते पूर्ण चुकीचं मारकूट या दृश्यामध्ये आपण पाहू शकता. जे गोरगरीब शेतकरी आहेत यांना सरळ सरळ त्यांना दाबण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि त्यांच्यावर गुत्तेदार आणि अभियांत्रिका दबाव देत आहे असं येथील शेतकऱ्याचं म्हणणं आहे. हा 33 फुटाचा रस्ता आहे. पूर्वी जो रस्ता होता त्या मधोमध सेंटर न घेता त्यांच्या मनमानीनुसार काम चालू आहे असं ह्या लोकांचं म्हणणं आहे. आपण आज बडबड्यामध्ये ह्या गावामध्ये आहोत आणि या लोकांचे म्हणणं असं आहे की जे रस्ता होत आहे ते अधिकृत आहे, पण यामध्ये मापामध्ये काही थोडासा तफावत वाटत आहे आणि जे सुरुवातीला जे माप घेत होते खूप म्हणजे योग्य घेत होते, पण आता त्याच्यामध्ये राजकारण घुसल्या कारणाने हे जे आहे या ठिकाणी गोरगरीब शेतकऱ्याचं जे त्याच्यामध्ये जास्त जमीन जाते असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आपण पाहूया हा पुढील वृत्तांत.
गंगाराम कंडापल्ली, मुक्काम पोस्ट बरबडा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. बरबडा घुंगराळा हे रस्ता होत आहे. एकूण एकाच्या याच्यामध्ये हद्दीमध्ये कोणी कोणाच्या जाऊ नये, रितसर रस्ता व्हावे, गरिबावर अन्याय होऊ नये, हे आमची कळकळीची विनंती आहे. पहिल्याचा जे जुना रस्ता आहे त्या रस्त्याच्या मार्केटप्रमाणे चालावे. कोणाच्या सांगण्यावर, कोणाच्या दबावावर, याच्यानं कोणाच्या ओळखीनं असं काही होऊ नये. कोणाचं गरिबाचं आलं की त्याला दाबणे, मोठ्याचं आलं की असं करू नये. रीतसर व्हावे, शासनाच्या प्रपत व्हावे, एवढी माझी कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद सर.
साई नाकंडपल्ली.
नाही याच्यावर
आमचा रोड जे पहिला आहे त्याच्यात तो सेंटर तर रोड आता आमच्याकडे दाबून घडलेले आहेत. वरलाकडे शेजारी पत्र ते काढा म्हणतात.
रस्ता रस्ता म्हणजे तुमचं म्हणणं आहे की नियमाप्रमाणे रस्ता झाला पाहिजे.
हा प्रमाण व्हावा रस्ता. हा, झाला.
मग ह्यांनी जे त्यांचा कार्यक्रम चालू आहे.
घ्यायले साहेब. आम्हाला रस्त्याशी विरोध नाही, नियमाने रस्ताच हो चांगला आहे. शासकीय लोकांनी रस्ता व्यवस्थित करावा, योग्य करावा.
आहे.
हा, एवढीच विनंती आहे आमची, एवढीच विनंती.
मी मनोहर गंगाराम डुमने, सामाजिक कार्यकर्ता, बरबडा. बरबडा या गावामध्ये 82चा रोड 33 फुटाचा होत असून काही समाजकंटक, काही गरीब लोकांना या रस्त्याचं राजकारण करून त्यांच्या शेतामध्ये 5 ते 7 फूट अंतर्गत रस्ता तयार करण्यामध्ये राजकारण घुसून त्यांनी आपापली राजकारणाची पोळी भाजून घेत आहेत. तरी मला शासनाला विनंती करायची आहे, ब्याऐंशीच्या लोकांना किंवा शासकीय यंत्रणेला माझी हात जोडून विनंती आहे की या गरीब लोकांना त्रास न देता जे अगोदर 1978चा रोड आहे, 82च्या जो नियम आहे त्या नियमानुसार हा रोड व्हावा हीच अपेक्षा मी आपल्याकडून बाळगत आहे. जर असं नाही झाल्यास तेव्हा या रोडवर मी बहुजन समाज पार्टीकडून आमरण उपोषण करील, हे असे मी आश्वासन सर्व बरबडावासियांना देत आहे.
त्या पद्धतीने रस्ता व्हावा.
तो होत नाही.
हा तो होत नाही. त्याप्रमाणे रस्ता आम्हाला मूळ जे पद्धतीने आहे ते रस्ता होऊन व्हावा आपल्या
राजकारणमध्ये येतो.
नाही, योग्य नाही. याच्यानुसार आपल्या आपल्या मूळ रस्त्याप्रमाणे व्हावा.
पटपलवा सटवाजी हे साहेब कसं आहे बघा, हे जे रस्ता आहे हे रस्ता आमचं म्हणणं की बाबा हे पूर्वी आम्हाला न कळता की पहिलं कवा झालेला आहे की आमच्या बापाच्या काळात झाला आहे का आजाच्या काळात झाला आहे कोणाच्या काळात झाला की आमचं म्हणणं एवढंच आहे की बाबा हे जे सरकार आहे सरकारच्या याच्याप्रमाणे घेऊन जाऊ. कोणाचं इकल्या शेतकऱ्याचं ऐकायचं नाही, हा इकल्या शेतकऱ्याचं ऐकायचं नाही, तिकल्या शेतकऱ्याचं ऐकायचं नाही.
नियमाप्रमाणे झाला पाहिजे तुमचं म्हणणं.
त्याने स्वतः कोणी जे सरकार आहे तहसीलदार कलेक्टर कोणी जे आहेत त्याच्या याच्याप्रमाणे रस्ता हे सेंटर धरून त्यानं घेऊन जाऊ. पहिलं आम्हाला न कळता की बी रस्ता झालेला आहे. आमची इच्छा अशी, आम्ही जे रस्ता जे आहे ते आम्ही रस्ता रुकवायला नाही आणि रस्ता आम्हाला रुकवायचं बी नाही कायद्याच्या नियमाप्रमाणे.
चल,
का आम्ही रुकू शकणार साहेब? आम्ही का रुकू शकते? आम्ही कधीच आम्ही रस्ता रुकू शकणार आज नाही, कधी बी जिंदगीत आम्ही रस्ता रुकू शकणार. फक्त एवढंच काय की विनंती सरकारला की बाबा आम्ही जे रस्ता आहे जे पहिलं काय होता पूर्वी झालेला त्याप्रमाणे न्यावं आमची इच्छा आहे.
ओके, धन्यवाद.